सोलापुरातील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉ.शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या केसचा तपास C I D कडे देण्याची मागणी वैद्यकीय क्षेत्रातून होतीये. पंधरा दिवस उलटून गेले तरी तपासात गती न मिळाल्याने ही मागणी केली जातीये. पोलिसांनी तपासात दिरंगाई करत तपासात पुढं काय झालं याची माहिती अद्याप पोलीस प्रशासनानं जाहीर केली नाहीये. त्यामुळे पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उभा राहिलंय.
न्यूरोफिजिशियन डॉ.शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येला पंधरा दिवस झाले. या हाय प्रोफाईल केसचा तपास गुन्हे शाखेकडे न देता सदर बाजार पोलिसांकडेच ठेवलाय. त्यास आता पंधरा दिवस उलटले तरी तपासात ठोस असे काहीच हाती लागले नाही. अत्यंत हुशार असलेल्या डॉक्टर शिरीष यांनी नेमकी आत्महत्या कोणत्या कारणासाठी केली, त्यांच्या आत्महत्येस नेमके कोण जबाबदार यासह अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. त्यामुळे या प्रकरणाचा तपास सीआयडीकडे सोपवावा अशी मागणी सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्रातून होत आहे. सोलापूरचे वैद्यकीय क्षेत्र राज्यात अग्रेसर आहे. या क्षेत्रातील नामवंत तज्ज्ञांचा मृत्यू अशा प्रकारे होत असेल तर त्याचा सर्वांगाने तपास होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे या प्रकरणाचा तपास आता सीआयडीकडे सोपवण्यात यावा अशी मागणी वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी नाव न छापण्याच्या अटीवर दिली आहे. शेकडो लोकांना रोजगार दिला, सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्राचे नाव एका उंचीवर नेले, अशा डॉक्टर शिरीष यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या आत्महत्येस जबाबदार कोणीही असो, त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे असे मत व्यक्त केले. त्यामुळे सोलापूरच्या नागरिकांमध्ये सोलापूर पोलीस तपासाबाबत संशय व्यक्त केला जातोय. यामुळेच आता सर्वसामान्यांमध्येही सोलापूर पोलीस तपास कामात सक्षम नसल्याच्या कारणावरून या गुन्ह्याचा तपास सीआयडीकडे सोपवावा अशी चर्चा सुरू झाली आहे.